पितृ अमावास्या, सप्टेंबरमधील महालय अमावस्या हा दिवस पूर्वजांना संतुष्ट करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी केलेले श्राद्ध, तर्पण, दान यामुळे पितरांचे आशीर्वाद लाभतात आणि घरातील अडथळे, दोष, दुःख कमी होतात. पितृ अमावास्येचे खास उपाय. एक. तर्पण व श्राद्ध. काळे तीळ, कुशा आणि गंगाजल वापरून तर्पण करा. पितरांसाठी पिंडदान व अन्नदान केल्यास विशेष पुण्य मिळते. दोन. ब्राह्मण गरजूंना भोजन. ब्राह्मण किंवा गरिबांना सन्मानाने भोजन व दक्षिणा द्या. कपडे, धान्य, तूप, गूळ, तीळ यांचे दान केल्यास पितर प्रसन्न होतात. तीन. पाणी वाहणे. तुळशीच्या झाडाला किंवा पिंपळाला जल अर्पण करून पितरांच्या स्मरणाने प्रार्थना करा. घराबाहेर पक्ष्यांना पाणी व धान्य द्यावे. चार. दीपदान. संध्याकाळी एखाद्या नदीकाठी किंवा तुळशीच्या झाडाशी तुपाचा दिवा लावा. पितरांना प्रकाशमार्ग मिळतो असे मानले जाते. पाच. जप व प्रार्थना. पितृभ्यः स्वधा नमः किंवा नमः शिवाय याचा जप करा. गायत्री मंत्र व विष्णू सहस्रनाम पठण लाभदायी मानले जाते. सहा. विशेष दान. काळे तीळ, कडधान्ये, तूप, गूळ, अन्नधान्य, लोकर व वस्त्रे दान करा. आपल्या पितरांची नावे घेऊन स्वाहा म्हणून अर्पण करा. हे उपाय श्रद्धेने व पवित्र मनाने केल्यास पितरांचे आशीर्वाद कायम सोबत राहतात. ज्योतिष विशारद विद्या उपाधे पाटील.